नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची आकारिक मूल्यमापन चाचणीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये होणाऱ्या चाचणीची ही क्वेश्चन पेपर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशनसुद्धा आपल्याला मिळेल. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन केल्यावर आपल्याला सर्व विषयांच्या चाचणीच्या प्रश्नपत्रिका उपलब्ध होतील. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटत असल्यास व्हिडिओला लाईक करा. इयत्ता सातवी मराठी घटक चाचणी क्रमांक 1 गुण 20. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. 3 मार्कांसाठी हा पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. बघा तो, साखर शाळा कोणत्या मुलांसाठी असते? उत्तर आहे, साखर शाळा ऊस तोडणी करणाऱ्या मजुरांच्या मुलांसाठी असते. 2. मानवाने भांडी कशापासून बनविली? उत्तर, मानवाने भांडी दगड, लाकूड, चामडे, लोखंड, तांबे इत्यादी घटकांपासून बनवली. 3. मक्यापासून कोणकोणते पदार्थ तयार होतात? उत्तर, मक्यापासून लाह्या, भाकरी, तेल, भाजी, पोळी इत्यादी पदार्थ तयार होतात. प्रश्न दुसरा, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी लिहा. 1. क्षणात पाऊस पडतो तर क्षणात ऊन पडते. उत्तर, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. दुसरं, झाडावर घरांवर कोवळे कोवळे ऊन पडते, तरू शिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. या पद्धतीने त्या अर्थाच्या ओळी लिहायच्या आहेत आणि 4 गुण मिळवायचे. प्रश्न तिसरा, पुढील शब्दांचे 2-2 अर्थ लिहा. हार, त्याचा पहिला अर्थ आहे माळ आणि पराजय. कर, त्याचा अर्थ आहे हात आणि सारा किंवा टॅक्स. वात, त्याचा पहिला अर्थ आहे ज्योत आणि दुसरा वारा. त्यानंतर प्रश्न चौथा, गटात न बसणारा शब्द शोधून लिहा. 1. श्रीमंत, धनवान, गरीब, लखपती. त्यात गटात न बसणारा शब्द आहे गरीब. दुसरं, रात्र, निशा, प्रभात, यामिनी. गटात न बसणारा शब्द प्रभात. त्यानंतर प्रश्न पाचवा, सूचनेनुसार उत्तरे लिहा. 1. विरुद्धार्थी शब्द मृत्यू, जन्म, स्थिर, अस्थिर. समानार्थी शब्द लिहा. पावा, बासरी, गोप, गुराखी. वचन बदला. डोंगर, डोंगर, स्वप्न, स्वप्ने. लिंग बदला. मित्र, मैत्रीण, ताई, दादा.
त्यानंतर पुढचा प्रश्न सहावा, शेवटचा प्रश्न. पुढील क्रियाविशेषण अव्ययांची दोन दोन उदाहरणे लिहा. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आज आणि उद्या. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय इथे तिथे. संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय कमी जास्त आणि रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय जसे तसे. या पद्धतीने आपण मराठी विषयाची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी अभ्यासलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र या विषयांचेही क्वेश्चन पेपर आपल्याला हवे असतील तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. Thank you.